Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
जळगावात महायुतीचे तीन उमेदवार बिनविरोध निवडून येणार. अपक्ष उमेदवाराने माघार घेतल्याने विजयाचा मार्ग मोकळा. जळगाव महानगरपालिका निवडणूक नवीन वर्षात शिवसेनेची विजयी आघाडी, महायुतीचे तीन उमेदवार बिनविरोध निवडून येणार. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी जळगाव शहर महानगरपालिका निवडणूक क्षेत्रात शिवसेना शिंदे गट 4चे उमेदवार, महायुती आणि भाजपचे दोन बिनविरोध उमेदवारांनी आत्मविश्वासाने सुरुवात केली आहे. प्रभाग क्रमांक 9 अ मधून शिवसेनेचे उमेदवार मनोज चौधरी यांनी बिनविरोध विजय मिळवला आहे, जो महायुतीचा सलग तिसरा विजय मानला जात आहे. अपक्ष उमेदवाराने माघार घेतल्यानंतर शिवसेनेच्या उमेदवारासाठी विजयाचा मार्ग मोकळा झाला, ज्यामुळे महायुतीची शहरातील राजकीय पकड आणखी मजबूत झाली. या सततच्या यशामुळे महायुतीचे मनोबल वाढले आहे आणि निवडणुकीच्या वातावरणात तिच्या बाजूने सकारात्मक संदेश गेला आहे. निवडणुकीच्या वातावरणात त्यांच्या बाजूने सकारात्मक संदेश गेला आहे. दुसरीकडे निवडणूक प्रक्रियेची ताकद सध्या कुठेही प्रभावीपणे दिसून येत नाही. राजकीय विश्लेषकांच्या मते, महायुतीच्या सततच्या निर्विवाद विजयांमुळे प्रतिस्पर्धी पक्षावर दबाव वाढला आहे, तर शिवसेना शिंदे गट त्यांच्या संघटनात्मक ताकदी आणि निवडणूक रणनीतीद्वारे शहरात फायदा मिळवत असल्याचे दिसून येत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, तन्वीर पिंजारी, जळगाव.